आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या 3 सप्टेंबरला जाहीर होणार आहे. या परीक्षेला राष्ट्रीय चाचणी मंडळानं गेल्या 3 ऑगस्ट रोजी ही परीक्षा घेतली होती. 2.5 लाखाहून जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. nbe.edu.in आणि natboard.edu.in या संकेतस्थळावर निकाल पाहता येतील. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगासह देशातल्या 10 राज्यांनी यंदाच्या जुलै महिन्यात 100% तक्रारींचं निवारण करून ग्राहक तक्रार निवारणामध्ये महत्त्वाची कामगिरी नोंदवली आहे. या कालावधीत दाखल झालेल्या प्रकरणांपेक्षा निपटारा झालेल्या प्रकरणांची संख्या जास्त असल्याचं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. ई जागृती मंच सुरू झाल्यापासून अनिवासी भारतीयांसह 2 लाखांहून अधिक वापरकर्त्यांनी त्यावर नोंदणी केली असून या मंचावर यंदा वर्षात एकूण 85,531 प्रकरणं दाखल झाल्याचं म्हटलं आहे. हिमाचल प्रदेशात पावसाचा कहर सुरूच आहे. मंडी आणि कुल्लू जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि अचानक आलेल्या पुरामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. हवामान खात्यानं 19 ऑगस्टपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये पुढले 2 दिवस वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. खराब हवामानामुळे काही भागात ढगफुटी, अचानक पूर आणि भूस्खलन होण्याची शक्यता असून या काळात नागरिकांनी जलस्रोत, नदी किनारे आणि कमकुवत बांधकामांपासून दूर राहावं अशी सूचना हवामान विभागानं दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.